सातारचे महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यावर आर्थिक फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल. शौचालय घोटाळ्याचा गुन्हा दाखल असतानाच FSI प्रकरणात दुसरा गुन्हा दाखल झाल्याने शशिकांत शिंदे यांना अटक होऊ शकते. APMC police ठाण्यात 24 संचालक आणि सचिव असे 25 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मसाला मार्केटमधील 466 गाळेधारकांना जादाचा FSI देताना APMC प्रशासनाचे 25 करोड रुपयांचे नुकसान केल्यामुळे गुन्हा दाखल झाला आहे. 2009 साली मसाला मार्केटमधील 466 गाळेधारकांना जादाचे बांधकाम करण्यासाठी 600 रुपये प्रति चौरस फुटाने परवानगी त्यावेळच्या संचालक मंडळाने दिली होती. रेडी रेकनरचा दर 3066 रुपये असताना फक्त 600 रुपये आकारले गेल्याने शासनाचे 65 करोड रुपयांचे नुकसान झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी शासनाने त्यावेळच्या संचालक मंडळातील 24 संचालक आणि सचिव असे 25 जणांवर आर्थिक फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी सातारा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यासह इतर संचालकांवर अटकेची टांगती तलवार आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.